दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका।
छत्रपती संभाजी महाराज की। है नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान। ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान। एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान। है नरसिंह रग रग में रग रग में रग रग में ले तूफान।
धर्मवीर संभाजीराजे चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष Datta Ghangale व समाजसेविका अश्विनी घंगाळे यांच्या वतीने Seawood ग्रँड सेंट्रल मॉल इथं Seawood क्षेत्रातील युवक युवतींसाठी छावा चित्रपटाचा मोफत शो ठेवण्यात आला होता. येणाऱ्या पिढ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या धगधगत्या इतिहासातून प्रेरणा मिळावी, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्य व बलिदान समजावं यासाठी समाजसेवक Datta Ghangale यांच्या संकल्पनेतून छावा चित्रपटाच्या विशेष शोचं स्क्रीनिंग करण्यात आलं होतं. छावा चित्रपटाचा मोफत शो हा बारा ते पंचवीस वयोगटातील युवक युवतींसाठी ठेवण्यात आला होता. त्याच वयोगटातील युवक युवती हे मोठ्या संख्येनं छावा चित्रपट बघण्यासाठी आले होते. यावेळी स्वतः आयोजक Datta Ghangale व अश्विनी घंगाळे उपस्थित होत्या.
इतिहास हा नेहमी भूतकाळाचा साक्षीदार आणि भविष्यकाळाचा वाटाड्या म्हणून काम करत असतो. नेमकं इतिहासामध्ये काय घडलं आणि जो चुकीचा इतिहास गेली अनेक वर्ष छत्रपती संभाजी महाराजांबद्दल या Maharashtra त दाखवण्यात आला होता. संभाजी महाराज नेहमी उपेक्षित राहिले होते. संभाजी महाराजांची छावा कादंबरी असेल, संभाजी कादंबरी असेल, यामध्ये त्यांचं खरं चरित्र या ठिकाणी दाखवलं गेलं होतं, परंतु ते प्रत्यक्षात बॉलिवूडच्या पडद्यावर कधी आलं नव्हतं. छावा या चित्रपटाच्या निमित्ताने छत्रपती संभाजी महाराजांचं खरं चरित्र या जनतेसमोर, या हिंदुस्थानच्या जनतेसमोर आलेलं आहे. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, ही जात मराठ्याची. छत्रपती संभाजी महाराजांची जी खरी परिस्थिती आहे ती छावाने लोकांसमोर आणलेली आहे. त्यामुळे भविष्यातल्या पिढीला याचा महत्व, याची माहिती, हा इतिहास माहिती व्हावा या उद्देशाने Seawood करावेनगरमधील बारा ते पंचवीस वयोगटामधील सर्व युवकांना, युवतींना हा चित्रपट दाखवावा अशी एक इच्छा येथील सर्व जनतेची होती. त्या निमित्ताने हा शो आयोजित केला आणि आपण पाहतोय की त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद, कदाचित अजून एखादा दुसरा शो आम्हाला या ठिकाणी आयोजित करावा लागेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हा शोचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि युवक युवक असेल, युवती असेल, महिला असेल या ठिकाणी चित्रपट पाहण्यासाठी या ठिकाणी सामील झालेले आहेत.
धर्मवीर संभाजीराजे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून विभागातील अकरा ते पंचवीस वयोगटातील मुलांसाठी या ठिकाणी छावा चित्रपटाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून एकच सांगू इच्छिते की संभाजी महाराज, जे शिवाजी महाराज यांच्या यांचे पुत्र, यांच्याविषयी जो चुकीचा इतिहास आपल्या Maharashtra मध्ये, Maharashtra च्या जनतेच्या मनामध्ये पेरला गेलेला आहे, तर तो आज हा चित्रपट बघितल्यानंतर खरी परिस्थिती, संभाजी महाराजांच्या बरोबर ज्या काही घटना घडल्या ती खरी परिस्थिती आज जनतेसमोर बॉलिवूडच्या माध्यमातून मांडण्यात आली आणि पहिल्यांदाच बॉलिवूडने हा प्रयत्न केला, त्याबद्दल मी बॉलिवूडचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी पहिल्यांदाच मराठी छावा मूवी दाखवण्याचं धाडस दाखवलं. आणि इथे आलेल्या सर्वच तरुण वर्गामध्ये, तरुण मुलांमध्ये सुद्धा संभाजी महाराजांबद्दल एक चांगली प्रतिमा आणि जो चुकीचा इतिहास आतापर्यंत जो सगळ्यांसमोर आलेला आहे तो आज या छावा चित्रपटाच्या माध्यमातून कुठेतरी दूर होईल अशी आशा व्यक्त करते.
रग रग में, रग रग में, रग रग में ये तूफान.